धनंजय देसाईची सांख्यिकी अन्वेषक पदाला गवसणी, गोवारेच्या शिरपेचात मानाचा तुरा. कराड तालुक्यातील गोवारे येथील निवृत्त एस टी वाहक दत्तात्रय देसाई यांचा चिरंजीव धनंजय देसाई याने आरोग्य विभागामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत उज्ज्वल यश मिळवत सांख्यिकी अन्वेषक पदाला गवसणी घातली आहे. धनंजयने मिळवलेल्या या यशामुळे गोवारे गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. स्पर्धा परीक्षांना सामोरे जाताना धनंजयला अनेकदा अपयशाला सामोरे जावे लागले, परंतु न खचता जिद्द व चिकाटीच्या जोरावर त्याने प्रयत्नशील राहून अखेर अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. कुटुंबियांची साथ, मित्रमंडळी, नातलग, गुरुजनांचे सहकार्य याच्या जोरावर हे यश मिळवल्याचे धनंजय सांगत आहे. त्याच्या या प्रेरणादायी प्रवासास व पुढील वाटचालीस चाफळ नगरीच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा. चाफळ नगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.